अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. या परिसरातील सर्व भाविक भक्तांना, महानुभावांना हृदयापासून सर्वांना एक विनंती आहे की सालाबादाप्रमाणे याही वर्षी दत्तजयंती जन्मोत्सव भव्य दिव्य स्वरूपामध्ये संपन्न होत असताना या कार्यक्रमाच्या अंतर्गत श्री दत्तसाई सेवा कुंज आश्रम, श्री दत्तसाई सेवा ट्रस्ट, स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगताप मित्र परिवार व सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम संपन्न होत आहे. त्यामध्ये सकाळी काकडा होईल. सात ते नऊ या वेळेमध्ये भव्य स्वरूपामध्ये गुरुचरित्र पारायण सोहळा संपन्न होणार आहे. त्यानंतर दुपारच्या वेळेत सत्रामध्ये महिला भजनी मंडळांचा सुंदर असा कार्यक्रम होईल. सायंकाळी सुंदर संगीत हरिपाठ संपन्न होईल आणि सात ते नऊ या वेळेत कीर्तन महोत्सव संपन्न होणार आहे. या सर्व कार्यक्रमाच्या संदर्भातील विषय असा आहे की हे आध्यात्मिक, हे सनातन धर्माचं ब्रीद सर्व तळात रसातळातल्या लोकांपर्यंत पोहोचावं, लोकांना आध्यात्मिक कळावं, लोकांना सुखशांती प्राप्त व्हावी. त्यामध्ये या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये आम्ही सर्व संयोजक मंडळी समाजासाठी, धर्मासाठी अहोरात्र कष्ट करून झटून हा कार्यक्रम आम्ही संपन्न करत आहोत. ते दुसऱ्यांसाठी की आपल्या सनातन धर्मामध्ये आपला हा कार्यक्रम सर्वांपर्यंत पोहोचावा, सर्वांना त्याचा सुख, आनंद, आध्यात्मिक आनंद मिळावा. त्याचबरोबर येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं महाप्रसादाच्या माध्यमातून सर्वांची व्यवस्था आमच्या संयोजक मंडळींनी केलेली आहे. तरी आपणास आपण या मीडियाच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम सर्वांपर्यंत पोहोचवावा अशी आमची तुम्हाला विनंती आहे. आणि कार्यक्रमाचं आयोजन भव्य स्वरूपामध्ये सुरुवात झालेली आहे. तरी आम्ही पुढच्या सत्रामध्ये सात आठ दिवसामध्ये आम्ही लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम देण्याचा प्रयत्न करू की कुठेही कोणालाही त्रास आमच्यापासून, या कार्यक्रमापासून, या धर्मकार्यापासून कोणालाही त्रास न होईल अशी आम्ही काळजी घेणार आहोत. गुरुदेव दत्त.
संतोष बबन कांबळे, वार्ड क्रमांक बत्तीस, जुनी सांगवी प्रभागातनं माजी नगरसेवक आहे. आणि इथे आता आम्ही दत्त आश्रमात आलेलो आहे की जे अठ्ठावीस तारखेला जे आपलं कीर्तन सोहळा चालू होणार आहे दत्त जयंतीनिमित्त, त्या सोहळ्याची पूर्वतयारी आहे. आमचे मार्गदर्शक विजयशेठ जगताप असतील, विजयदादा काटे असतील, संतोष शेठ लहाने असतील आणि सर्व आम्ही त्यांच्या हाताखाली काम करणारी मंडळी आहोत. याची पूर्वतयारी करण्यासाठी आम्ही आज या आश्रमात आलेलो आहोत. खरं तर द सालाबादप्रमाणे यावर्षी अठ्ठावीस तारखेला हा कीर्तन सोहळा चालू होतोय. या सोहळ्याचं नियोजन हे सुरुवातीला खूप छोट्या प्रमाणात महाराजांच्या सहकार्याने आणि त्यांच्या संकल्पनेतनं चालू झालं होतं, पण आज उत्तरोत्तर ह्या कार्यक्रमाची स- मोठ्या स्वरूपात प्रमाणात वाढ होताना आपण दिसतं. याचं खरं तर श्रेय विजयशेठ जगताप असतील, आमचे विजयदादा काटे असतील, यांनी या स्वतः लक्ष घालून हा कीर्तन सोहळा अजून भव्य स्वरूपात कसा करता येईल, आणखी लोकांना कसं इथं आणता येतील, सनातन धर्माचा प्रसार करता कसा करता येईल, प्रचार कसा करता येईल आणि लोकांना संत वचनाचे असेल, आपले जे प्रवचनकार जे चांगले महाराष्ट्रामध्ये नावाजलेले आहेत त्यांचे विचार ऐकण्यासाठी कशी व्यवस्था बसण्यासाठी होईल आणि इथून जाताना लोकांनी एक सनातन धर्माचा विचार घेऊन त्याचा प्रचार आणि प्रसार करावा यासाठी लोकांनी इथं येणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी लोकांची व्यवस्था असेल, ज्यामध्ये बसण्याची व्यवस्था असेल, लोकांपर्यंत विचार पोहोचवण्याची साऊंडची व्यवस्था असेल, खूप उत्तम प्रकारे करून लोकांनी इथं फक्त प्रवचन आणि कीर्तन न ऐकता थोडंसं प्रसाद पण आपल्या मठ मठातर्फे असेल आणि विजय शेटात आणि विजय विजयदादा काटे यांच्यातर्फे गेले अनेक वर्ष हे उपक्रम चालू आहे आणि या वर्षी तोही मोठ्या प्रमाणात होईल अशी आम्हाला खात्री आहे. त्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी, लक्ष्मण जगताप मित्र परिवार, आमचे आपल्या स्वर्गीय आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नावाखाली हे सर्वजण इथं कामं करत असतात आणि लोकांना सेवा देण्यासाठी आम्ही कायम तत्पर असतो. यावर्षी लोक इथून जाताना आनंदी होतील आणि एक चांगला विचार घेऊन जातील हे आम्हाला नक्कीच खात्री.
ईश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कासारवाडीमध्ये आठ दिवसाचा एक भव्य महोत्सव कार्यक्रम दत्त जयंती निमित्त आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने पहिले तर गुरुचरित्र पारायण अठ्ठावीस तारखेपासून ते तीन तारखेपर्यंत सात ते नऊ या वेळेत होणार आहे. तरी दत्त भक्तांना या परिसरातील सर्व गुरुजनांना आग्रहाची विनंती आहे, सगळ्यांना एक सांगणं आहे की दत्त पारायण केल्याने प्रत्येकाला एक वेगवेगळा अनुभव आहे, तसं आमच्या जीवनात काही एक वेगळा अनुभव आलेला आहे. तरी सर्वांनी या दत्त पारायणाचा लाभ घ्यावा. एक भव्य दिव्य सोहळा आहे, तिथे आपल्याला बसण्याची आसन व्यवस्था सगळी व्यवस्था केलेली आहे. त्या व्यवस्थेचा हे करून आपण सगळ्यांनी दत्तचरित्रासाठी यावं ही सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे.
यावेळेस कुठल्या कुठल्या संतांच्या मुखातून आपल्याला त्यांचे विचार ऐकायला मिळतात?
मॅडम, दरवर्षी या ठिकाणी जे कीर्तन होतात त्याहीपेक्षा या त्याहीपेक्षा यावर्षी आम्ही एक वेगळा उपक्रम हे केलेला आहे की जे नाम नामवंत कीर्तनकार आहेत त्याच्यासोबतच आम्ही नामवंत गायक आणि वादक सुद्धा घेतलेले आहेत की जे महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत. जसं की अठ्ठावीस तारखेला हरिभक्त पारायण नामदेव महाराज लबडे पंढरपूर प्रसिद्ध कीर्तनकार आहेत आणि त्यांना साथ संगत म्हणजे जे नावाजले आहेत की तुमचे ओमकार महाराज जगताप प्रसिद्ध सध्या गायक आहेत महाराष्ट्रात एक नंबरला, भरत महाराज पठाडे आहेत वादक, ते एक नंबरचे आहेत सध्या, कैलास महाराज पवार, अशा आम्ही एक जोड्या बसवल्या. एक एकोणतीस तारखेला सुद्धा हरिभक्त महाराज तुपे महाराज आहे, त्यांना आम्ही गायक वेगळे दिलेत. ती तीस तारखेला जयेश महाराज भाग्यवंत मुंबईचे एक नावाजलेले कीर्तनकार, अभ्यासू कीर्तनकार आहेत. एक तारखेला अनिल महाराज पाटील बारशी चांगले कीर्तनकार आहेत. दोन तारखेला ज्ञानेश्वर महाराज पठाडे, सांगायचंच काम नाही, महाराष्ट्रात कोणी ओळखतं त्यांना. तीन तारखेला जगद्गुरु कृपाकी चेतनानंदजी महाराज पुणेकर, नामवंत कीर्तनकार आहेत. चार तारखेला तर विशाल महाराज कोले, सांगायचंच नाही, त्यांच्या नावावर लोक हे होत्यात. पाच तारखेला हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांचे सुद्धा खूप चांगलं नाव आहे महाराष्ट्रामध्ये. अशा आणि यांना सगळ्यांना मी त्या त्या पद्धतीने गायक आणि वादक दिले, त्याच्यामुळे या वर्षीचा कार्यक्रम एक आगळा वेगळा असणार आहे.
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना अ, कासारवाडी दत्त मंदिर साई सेवा कुंज आश्रम या आश्रमाच्या वतीनं निरंतर असं गेल्या अनेक वर्षापासून इथे हरिनाम सप्ताहाची आयोजन केलं करण्यात येत आहे. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे नामवंत कीर्तनकार यावर्षी या कीर्तन सोहळ्यात असणार आहेत. त्या कार्यक्रमामध्ये सकाळी पहाटेपासून अ, महापूजा, नंतर अ, पारायण, गुरुचरित्र पारायण असणार आहे सकाळी. त्या गुरुचरित्र पारायणाची नोंदणी पण आमच्या इथे मोठ्या प्रमाणात झालेली आहे. अ, दुपारी संगीत भजनाचा कार्यक्रम असतो. अ, आपल्या परिसरातील महिला भजनी मंडळ असतील, बाकीचे भजनी मंडळ असतील, यावर्षी भजनी मंडळाची मागणी वाढल्यामुळे आम्ही यावर्षी भजनी मंडळ दोन टप्प्यात घेतलेले आहेत. सगळं म्हणजे बारा ते एक आणि एक अ, एक ते दोन असे दोन टप्प्यात भजनी मंडळ सर्वांना लाभ मिळावा म्हणून आठ दिवस दररोज भजन, दुपारी भजन असणार आहे, सायंकाळी संगीत भजन असणार आहे आणि संध्याकाळी सात ते नऊ या वेळात नामवंत कीर्तनकारांची कीर्तन असणार आहेत. तर या परिसरातील सर्व भक्तांना, भावी भक्तांना मंदिर ट्रस्टच्या वतीनं सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की या सेवेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.